इंदापूर शहरातील एका कॉलेजसमोर सोमवारी सायंकाळी 7च्या सुमारास गोळीबारीची घटना घडली होती. यात राहुल अशोक चव्हाण हा जखमी झालाय. बारामतीमधील घटना ताजी असतानाच पुण्याच्या इंदापूरमध्ये तरुणावर गोळीबार झाल्याने खळबळ उडाली होती. यानंतर पोलिसांनी दौंड, यवत, वालचंद नगर, सोलापूर ग्रामीण शहर, धाराशिव भागात नाकाबंदी केली होती. इंदापूर गोळीबार प्रकरणातील आरोपीला इंदापूर पोलिसांनी 2 तासातच वालचंद नगर येथून ताब्यात घेतलंय. धीरज उर्फ सोन्या चोरमले असं या आरोपीचं नाव आहे. तो शिरसोडीचा राहणारा आहे. जुन्या भांडणाच्या कारणावरून हा गोळीबार करण्यात आल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी दिली.
इंदापूरमध्ये आज संध्याकाळी 7 वाजता एक धक्कादायक घटना घडली होती, ज्याच्यामध्ये एका युवकावर फायरिंग झाल्याची बातमी मिळालेली होती. सदर जो जखमी युवक आहे त्याचं नाव राहुल अशोक चव्हाण असून ते आउट ऑफ डेंजर आहेत. ते सध्या दवाखान्यामध्ये त्यांचा उपचार चालू आहे आणि जो अज्ञात इसम त्यांच्यावर फायरिंग करून तिथून पळून गेलेला होता, त्या अनुषंगाने पुणे जिल्हा नियंत्रण कक्षामार्फत पुणे जिल्ह्यामध्ये दौंड, त्याच्यानंतर यवत, उरळी कांचन, वालचंद नगर तसेच सोलापूर ग्रामीण, सोलापूर शहर आणि उस्मानाबाद अशा वेगवेगळ्या शहरामध्ये नाकाबंदी इमिडिएटली लावण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने फायरिंग करून गेलेला इसम हा वालचंद नगर पोलीस स्टेशनच्या दिशेने गेला होता आणि तिथल्या नाकाबंदीमध्ये तेथील प्रभारी अधिकारी राजकुमार डुंगे यांनी त्या इसमाला ताब्यात घेतलेला आहे आणि फायरिंग करणाऱ्या इसमाने जे फायर केलेले वेपन.
या घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार आणि बारामतीचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड, इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत संपूर्ण प्रकरणाचा तपास वेगाने सुरू केला. जखमी तरुणावर इंदापूर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून पोलिसांनी त्या जखमी तरुणाची देखील भेट घेतली आहे. या जखमीची स्थिती गंभीर असल्याचं बोललं जात आहे.